राम राम मंडळी, आज आम्ही आता शेतामध्ये आलो फवारणीसाठी. आता म्हटलं विचार केला की आपण कांदा पेरेला आहे आणि हे धुऱ्यावरचं गवत जे आहे याचं बी पडते शेतामध्ये. मग आता कसं करावं तर असं ठरवलं आम्ही की फवारूनच काढावं आता. त्याच्यासाठी मग आम्ही आता 1 किलो मीठ, 1 किलो मीठ एका पंपाला टाकलं आणि त्याच्यात निंबू टाकले आणि युरिया टाकला. आता गाजर गवत हे असं आहे की हे ते राऊंडअप नाही वाचते, म्हणून हा प्रयोग करून पाहिजे. आता याची काय भेटते आपल्याला, जसं याचा रिझल्ट काय भेटते हे बघावं लागेल. तर म्हटलं आता याचा व्हिडिओ काढून पाहा. तर हे आता हे उडून हवा अशी जे आपण जिकडून पेरेल आहे त्या दिशेनं हवा वाहून राहिली, त्याच्यावर उडू नये म्हणून हा तळो लावला माझा. तर हे आता आमचा फवारा चालू आहे. तळो नाही लावला तर हे उडू शकते तिकडे. असं आहे भाऊ. मग हेच धुऱ्यावरचं गवत जर हो समजा याची बीज जर पडलं शेतामध्ये तर जास्त प्रमाणात वावरात गवत होते. त्याच्यामुळे याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागते.